युवकांना शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढविण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यासाठी मंजुरी दर्शवलेली आहे. या योजनेअंतर्गत इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जाणार आहेत व तरुणांना तसेच उद्योजकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. एक. तरुणांचे वय हे अठरा वर्ष ते पस्तीस वर्ष या दरम्यान असावे. दोन. उमेदवाराची शैक्षणिक पात्रता कमीत कमी बारावी असावी. तीन. अर्जदार उमेदवार महाराष्ट्रातील रहिवासी असणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. चार. उमेदवाराची आधार नोंदणी असणे बंधनकारक आहे. पाच. उमेदवाराचे आधार लिंक बँक खाते असावे. सहा. उमेदवाराने कौशल रोजगार व उद्योजकता आयुक्तांच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असणे आवश्यक आहे. शिक्षण पूर्ण केलेल्या आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी अर्ज करून प्रशिक्षणासाठी गेलेल्या तरुणांना प्रशिक्षण कालावधी सहा महिने तरुणांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार दर महिन्याला वेतन दिले जाणार आहे.